नमस्कार मित्रांनो, ध्रुव numerology मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण जाणून घेतो विशेष करून आपल्याकडे आपण जे काही पॉकेट वापरतो पैशासाठी, तर ते कशा प्रकारच्या कलरचं जर घेतलं तर आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. सगळ्यांना ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर जे आहे ते वापरायला आवडतं, पण तो जास्त करून आपण ब्लॅक कलरचं जे काही पॉकेट आहे ते घ्यायचा प्रयत्न करतो. मात्र ब्लॅक कलर न वापरता जर बाकीचे कलर आपण आपल्या राशीनुसार वापरले तर त्याचा फायदा जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला होऊ शकतो आणि आपली पॉझिटिव्ह एनर्जी याच्यामध्ये वाढू शकते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ब्लॅक कलर ह्याच्यामध्ये अवॉइड करायचा प्रयत्न करतो. तर आपण राशी कुठली आहे, तुमची रास कुठली आहे तुम्हाला नक्कीच माहीत असणार आहे. मेष राशीपासून जे काही टोटल बारा राशी मीन राशीपर्यंत आहेत, तर त्यात कुठल्या कुठल्या राशीला कुठल्या कलरचं पॉकेट असेल तर जास्त फायदा होऊ शकतो, याची माहिती आपण थोडक्यात बघूया. तुमची रास जर मेष आहे किंवा वृश्चिक असेल तर तुम्हाला ब्राऊन कलरचं जे काही पॉकेट आहे ते वापरणं जास्त फायदेशीर होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त तुमची रास जर वृषभ असेल किंवा तूळ असेल तर अशा वेळेस तुम्ही लाईट ब्ल्यू कलरचं जे काही पॉकेट आहे त्याचा वापर करू शकता. ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या राशींचे कॉम्बिनेशन जे आहे ते सांगतो तुम्हाला. म्हणजे ठराविक काही राशी जे आहेत त्यांचे जे काही तत्व असतील, जलतत्व असेल, पृथ्वीतत्व असेल, वायुतत्व असेल, तर त्यानुसार काही कॉम्बिनेशन आपण तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये जर तुमची मिथुन आहे किंवा कन्या रास आहे, ह्या खूप स्पेसिफिक अशा राशी आहेत. म्हणजे प्रत्येक राशीचे कॅरेक्टर्स वेगवेगळे असतात. मात्र काही राशींचे कॅरेक्टर हे एकमेकाला एक आपण म्हणतो जोडीदार असतात किंवा काही राशी ह्या मित्र राशी असतात, तर त्या पद्धतीने त्यांचे विचार जे आहेत ते एकसारखे असतात. त्यामध्ये मिथुन किंवा कन्या रास असेल त्यांनी लाईट ग्रीन कलरचं जर पॉकेट वापरलं तर त्यांना त्याचा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. जर तुमची रास सिंह आहे किंवा कर्क असेल तर तुम्ही लाल रंगाचं जे काही पॉकेट आहे ते वापरू शकता. कर्क राशीसाठी लालच्या ऐवजी पांढरा रंग हा जास्त फायदेशीर राहू शकतो. तर कर्क राशीने पांढऱ्या रंगाचं पॉकेट जे आहे किंवा त्या शेडमधलं जर पॉकेट वापरलं तर हो फायदा होऊ शकतो. राहिला दोन ज्या राशी राहिल्या, धनु किंवा मीन रास, तर ह्या जलतत्वाच्या राशी आहेत. तर ह्या राशींसाठी जर आपण एक येलो किंवा पेस्टल कलरमध्ये कॉम्बिनेशन असणारं जर पॉकेट असेल तर त्याचा जास्त चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटला कुंभ किंवा मीन रास असेल तर त्यांना ग्रे कलरचं पॉकेट जे आहे तर त्याचा एक वापर आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. जर समजा अशा प्रकारचं पॉकेट आपल्याला नाही मिळते तर अशा प्रकारच्या कापडाचा एक थोडासा तुकडा आपण आपल्या पॉकेटमध्ये ठेवू शकतो. पॉकेटमध्ये जास्तीत जास्त जुने बिलं किंवा ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या शक्यतो आपल्याला ठेवायची नाही आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.